Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Maharashtrian दागिने अतिशय सुंदर आणि शोभिवंत दिसतात. या दागिन्यांची प्रत्येकीला भुरळ पडते. हे दागिने सोन्यात, चांदीत, हिऱ्यात अशा प्रकारात मिळतात. रॉयल आणि हाय क्लास दिसण्यासाठी मोत्याचे दागिने घालणे प्रत्येकीलाच पसंत असते. सध्या मोत्याच्या दागिन्यांचा ट्रेंडही खूप जास्त पाहायला मिळतो. म्हणूनच मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले विविध मोती अलंकार पाहणार आहोत. नंबर एक, मोती इयरिंग. सध्या असे ब्युटिफुल मोती टॉप्स इयरिंग्स खूप फॅशनमध्ये आहेत. या इयरिंग्स वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये अवेलेबल आहेत. कलरफुल रुबी स्टोन आणि मोती जडित या इयरिंग्स स्मार्ट आणि मॉडर्न लुक देण्यास मदत करतात. या इयरिंग्स सध्या ऑफर प्राइसमध्ये सुरू आहेत. सोनचाफा यांच्याकडील हे कलेक्शन आहे. जर तुम्हाला ॲड्रेस हवा असेल तर कमेंट नक्की करा. यामध्ये अशा झुमका इयरिंग्स ही खूप आकर्षक दिसतात. सहावारी, नऊवारी साडीवर असे झुमके खूपच शोभिवंत दिसतात. नंबर दोन, मोती चोकर. सध्या असे मोती चोकर खूप ट्रेंडमध्ये आहेत. गळ्यालगत बसणारा हा चोकर अप्रतिम आणि सुरेख दिसतो. बारीक मोत्यांच्या सरीमध्ये व्हाईट, रेड, गोल्डन बीड्सची गुंफण आहे. या चोकरचे पेंडेंट रिच आणि डिझायनर असल्याने हे चोकर खूप मॉडर्न आणि ट्रेंडी दिसतात. या चोकरसोबत मॅचिंग इयरिंग्सही मिळतात. काठपदर साडीवर शिवाय मॉडर्न कपड्यावरही तुम्ही असे चोकर वापरू शकता. नंबर तीन, कुडी मंगळसूत्र. सध्या अशी कुडी मंगळसूत्र ही खूप फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न आणि स्टायलिश पॅटर्नचे हे मंगळसूत्र सुरेख दिसते. थ्री कुडी डिझाईनचे हे पेंडेंट असलेले काळ्या सरीतील मंगळसूत्र खूप आकर्षक दिसते. कोणतेही दागिने न घालता फक्त तुम्ही असे मंगळसूत्र आणि इयरिंग्स घातलात तर लुक खूप क्लासी आणि मॉडर्न दिसतो. खास प्रसंगी, सणावारात तसेच कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी तुम्ही असे इयर कप आणि इयर चेन नक्कीच खरेदी करू शकता. हे असे इयर कप आणि इयर चेन सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला हे मोती अलंकार खरेदी करायचे असेल तर सोनचाफा यांच्याकडे अवेलेबल आहेत. जर तुम्हाला ॲड्रेस हवा असेल तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.